आपलाही माल तयार झालेला आहे.
बर
जागेवर जागेवर एकशे तीस एकशे एकतीस असं काही मागणी चालू आहे.
बर
साधारण अडीचशे तीनशे चारशेपर्यंत साईज आहे.
बर.
म्हटलं मग विचारू सरांना काय काही मार्केटला आल्यानंतर काही फरक पडेल, काही इथं इथलं इथे दिलेलं परवडेल तो असं.
पहिली गोष्ट <clears throat> आपण मोकळे एकदा मार्केटला जाऊन या, तिथला आपल्या मालासारखा माल आहे का चेक करा आणि जर तो असेल तर तो काय रेटमध्ये चाललेला आहे, त्याच्यावर आपल्याला ॲव्हरेज काय भेटू शकतं, त्याच्यावरून एक अंदाज येऊन जातो.
बरं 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 बरं
हा, म्हणजे आपण बाग देण्याच्या अगोदर जर आपल्याला असं वाटलं की बाबा मार्केटला गेलो त्यापेक्षा आपल्याला चांगलं मागितलं जागेवर तर बिनधास्त जागेवर द्या.
हां बरं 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 बरं.
पण कदाचित जर तो कमी मागत असेल आणि आपला माल त्या क्वालिटीचा असेल त्याच्यापेक्षा चांगला, तर मग मार्केट पण करायला हरकत नाही.
हां नाही, मी प्रॉपर राहायला नाशिकला आहे, मी सर्व्हिसला आहे, महिला कॉलेजला आहे मी.
बर बर.
राहायला मी नाशिकलाच आहे प्रॉपर. मी दोन वेळेस मार्केटला येऊन गेलो सर.
हा, मग ज्यावेळेस तुम्हाला असं वाटायचं ना उद्या सौदा फायनल करायचा तर आदल्या दिवशी येऊन सर्वे करा.
हां, जरूर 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 जरूर
हा, म्हणजे त्याच्यामध्ये काय तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल.
सर. सगळ्यात मोठा आनंद झाला मला, दहा साडेदहाला फोन केला, हाच मोठा आनंद झाला. <laughs>
<laughs> माझा डेली अकरा पर्यंत.
आज एवढं एवढं काळजी करणारा आजपर्यंत मी कुठे आडतदार बी बघितला नाही आणि कुठला व्यापारी बघितला नाही बरं का सर. मी कंटिन्यू मला मला माझा माल तयार बी नव्हता, काही नव्हता, तरी मी कंटिन्यू दोन तीन महिन्यापासून सारखा व्हिडिओ बघ. मी उद्घाटनाला पण आलो होतो इथं नाशिकला, सहज चक्कर मारायला.
बर बर.
नाशिकचं जेव्हा ओपन केलं ना सर तुम्ही आता मे मे जूनमध्ये, तेव्हा मी हां मी मी तेव्हा उद्घाटनाला पण आलो होतो.
हो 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 मेला केलता आपण. हा,
राहायलाच मी औरंगाबाद नाक्यावर आहे.
अरे वा.
<laughs>
नाही, एक लक्षात घ्या कसं आहे आता त्या टायमिंगला तर माल कमी होता तरी आम्ही काय केलं की जागेवरती सौदे होत नव्हते व्यवस्थित, ग्राहक काही मागायचं मग आपल्याकडं.
हो हो हो. नाही, खूप सोय झाली, खूपच सोय झाली सर.
हा, आणि आता
आता इंदापूरला इंदापूरला सुद्धा चांगलं झालं, ते तालुका लेवलचं गाव आहे, तिथंही चांगलं झालं.
हो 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 हो
आणि रेट आता मला वाटतं काल परवापासून परत थोडेसे दोन पाच दहा रुपये वाढलेले दिसले मला, चार पाच रुपये.
ही वाढ होणार आहे, फक्त पावसाने दोन तीन दोन चार दिवस खालीवर होणार आहे. मी मार्च एप्रिलला सांगितलेलं आहे, पावसानेच वर खाली होईल.
बरोबर बरोबर.
आता इथला पाऊस उघडलाय तर थोडासा युपी बिहारला येतोय, तर त्याचा थोडासा परिणाम आहे.
हो
पण ह्या पावसाने कुठेही डाळिंबाला आपल्याला त्रास होईल असं वातावरण होणार नाही, कारण हे चार दिवस पावसाचे निघून जाते.
बरोबर.
पण त्यावेळेस सौदे जर आपण करताना काही गडबडीत आपण जर कमी रेटमध्ये केले, रिव्हर्स झाले रिव्हर्स झाले, मी हे छातीठोकपणे हे सर्वांना सांगतोय की रिव्हर्स मार्केट होणार नाही यावर्षी, फक्त झालं तर चार दोन दिवस हे होणार आहे पावसामुळं.
हो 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 बरोबर बरोबर
आता एकवीस जुलैला आपल्याला पाऊस सांगितला तर सोळा सतरालाच मंदी जागेवरच्या ग्राहकांनी केली, पण एकवीसला पाऊसच पडला नाही तर पंचवीसच्या पुढे पडायला चालू झाला
बरोबर बरोबर सर.
आणि पंचवीस सव्वीस सत्तावीस दोन तीन दिवस पाऊस पडला, परत उघडला.
आणि माल तसा एकदम क्वालिटी पण आहे. अजून एकशे वीस दिवसाचा झालेला पण नाही झाले असेल आपलं सॉरी दोनशे वीस दिवस झालेले पण नाही, दोन एकशे वीस दिवस झालेले असतील त्याला.
हं. हं.
आणि डाग नाही, कुठलाच डाग नाही, फक्त टिप.
का हा काळजी करू नका.
हां,
असे माल बरेचसे कमी आहेत, कारण ऐंशी पंच्याऐंशी टक्के मालांना ह्या वर्षी पावसाने खूप त्रास झालेला आहे.
बरोबर. हो हो
ऐंशी पंच्याऐंशी टक्के माल बागा ज्या आहेत ना, जवळजवळ टिपका, तेल्या, डांबऱ्या, खूप खूप शेतकरी वैतागलेला आहे.
हो हो, बरोबर बरोबर.
आणि तुम्ही नशीबवान आहात की तुमची बाग चांगली आहे.
सर तेल्या म्हणून एक एक फळ पण निघालं नाही अजून. हां, आता प्लेग प्लेग आता आमच्या इकडे कजवाड्याला दोन तीन दिवसापासून सारखा पाऊस चालू होता.
हम्म. हा.
मग मध्ये मध्ये फळं मात्र गळायला लागले कधीतरी. पूर्ण बागात एक सात आठ फळं दिसले ते दिसले बुवा असं. म्हणून म्हटलं काढावे का काय, सरांना लावू फोन.
हो हो हो.
दुपारीच लावला होता मी फोन. मग सरांची एकदा त्यांचा विचार घेऊ म्हटलं काय करायचं काय नाही बुवा असं.
हम्म हम्म हम्म. बघा, रेट चांगले राहतील हे छाती टोकपणे सांगतो, कारण आता नागपंच दोन दिवस पावसामुळे तो थांबलेले माल एक दोन दिवस बाजारात जास्त आले, पण काल नागपंचमी होती, आज माल कमी आले होते.
बरोबर
बाजारात करंट आहे, कालही करंट होता, उद्याही करंट राहील.
बरोबर.
फक्त भिजलेले असेल तर माल आणू नये हे मी नेहमी सांगतो, कारण भिजलेले हा
हो हो, अगदी अगदी. नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर.
हा
नाही आता सात आठ तारखेपर्यंत पा पाऊस पण सांगितलेला नाही ना.
हो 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 हो
हां, त्याच्यामुळे मग दोन दिवस चार दिवस थांबून जातो अजून बस.
बिंदास, काही काळजी करू नका.
चालेल.
ह्या वर्षी पैसे होणार आहे म्हणजे होणारच.
Okay okay, thank you sir, thank you.
<laughs> बघा, तुम्ही शहरात शहरात राहून ग्रामीण भागात बाग लावून तुम्ही अगदी शहरात जरी राहिला, शहरात तुमचं मन सगळं त्या बागेत आहे.
चालेल, खूप खरं आहे खरं आहे सर, खरं आहे खरं आहे.
बरोबर आहे का नाही?
आम्ही आम्ही तिघं, एक चिरंजीव आहे तो पण सर्व्हिस करतो मुंबईला, बाई आहे, बाई पण सर्व्हिस करताय, मी पण मालेगावलाच करतो.
हा बर बर बर.
तर हाय आवडती आपल्याला. <laughs>
नाही, शेवट आपलं रक्तच शेतकऱ्याचं आहे.
हो हो हो.
आणि
पण एवढं एवढं सर, तुमच्या एवढा देव माणूस कुठंच भेटणार नाही आम्हाला शेतकऱ्यांना.
<laughs> असं काय
कोणीच नाही आजपर्यंत तरी कोणी मिळालेलं नाही.
<laughs>
हो मोठा महाराष्ट्रातच मोठा आनंद आहे सर. सगळीकडे आम्ही ग्रामीण भागात बी चर्चा करतो ना, त्या माणसाचं सरळ सरळ बोलणं आहे, तुम्हाला पटलं तर या, याच माझ्या मार्केटला असा अजून शब्द निघालेला नाही.
हा नाही नाही घेतलेला मी पस्तीस वर्षात नाही केला मी माझ्या लाईफ मध्ये, फक्त मी काम बोलतो माझं.
हा हा हो. आणि लोक लोकांचंही म्हणणं तेच आहे की स्वतः हे बुवा आडतदार आहेत बुवा, त्यांनी तर स्वतःहून बोलवायला पाहिजे.
हम्म.
तरी ते सांगतात तुम्ही तुमचा विचार करा, मार्केटला मोकळं या, बघा आणि मग तुम्ही निर्णय घ्या.
हम्म.
एवढं सांगणारा माणूस कोण आहे? आपल्या घरातले चार लोक राहताना ते सुद्धा घरातले विचार एकत्र येत नाही बुवा. म्हणजे असं कट्ट्यावर इकडे तिकडे आम्ही पारावर बसलो बसलो ना, एवढे गप्पा तुमच्या राहता आमच्या.
हा. <laughs> आता पहिल्यांदा आपलं एक स्वप्न होतं डिजिटल मार्केट व्हावं आणि ते नाशिकमधून सुरू झालं तीन वर्षापूर्वी.
हो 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 हो.
त्यावेळेस एका कंपनीला आपण बरोबर घेऊन डिजिटलचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पण काही गोष्टीत आम्ही थोडंसं बाजूला झालो. पण बराचसा आता फोन शेतकऱ्यांना जात आहेत की K.
बरोबर बरोबर.
D. चौधरींचं मार्केट हे आता नाव बदलून जागा बदलून अमुक अमुक ठिकाणी अशा मला कंप्लेंट आल्या.
हो
तर मी जाहीरपणे सगळ्यांना सांगितलं K.
बरोबर.
D. Choudhari वीस वर्ष डाळिंबात आहे, त्यांना नाव बदलायची गरज नाही. पन्नास वर्षे आम्ही फळं पालेभाज्यात काम करतोय, पण आम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही स्वीकारले तिथं मूळ तर एक तर आपल्याकडे ग्राहक वर्ग जास्त आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकतो.
हो खरं बरोबर
आणि महाराष्ट्रातला शेतकरी वर्ग लाखो लोक आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांना मला सांगावं लागणार नाही की मी काय करतोय.
बरोबर. खरं सर, खरं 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 सांगायचीच गरज नाही सर.
हा युट्यूब हा
कोणी कितीही सांगितलं तर लोकांच्या छातीत असं बसूनच गेलेली. K. D. Choudhari म्हटल्यानंतर पूर्ण नाव कोरलं ना छातीवर तर K. D. Choudhari दिसती, इतक्यापर्यंत विश्वास बसलेला आहे लोकांना.
<laughs> नक्की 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 नक्की.
हा
आणि म्हणून मला जेवढं बोलायचे ना, मी सद्यस्थितीमध्ये बोलतोय, पाच पाच सात सात हजार लोक लगेच ऐकतायत, त्याला व्ह्यू येत आहेत.
हो हो हो
मला मला ज्या व्हिडिओ बनवायच्या त्या बनवल्या बागेतनं इकडनं तिकडनं तर दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार लोकांनी त्या व्हिडिओ पाहिलेले आहेत.
हो हो खरं आहे
हा, त्यामुळं एवढा तर सगळ्यांशी बोलू शकत नाही, पण व्हिडिओच्या द्वारे तर मी सगळ्यांशी बोलतो.
खरं आहे. चालेल चालेल.
हा,
नाशिकला जर चक्कर झाला तर सांगा सर, मी खास भेटायला येईल मार्केटला.
शनिवारी मी शनिवारी शक्यता आहे मी मार्केटला एक दिवसासाठी येणार आहे, तर असला वेळ तर या शनिवारी आपण भेटूया.
<laughs> बरं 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 चालेल चालेल. हो जरूर जरूर येतो सर, जरूर येतो. हो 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 चालेल.
चा चालेल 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 चालेल.
Okay, thank you sir, thank you.
Okay, धन्यवाद धन्यवाद.
Okay.